जैन सोशल फेडरेशन संचलित आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये आचार्य आनंदऋषीजींची महाराज यांच्या बत्तीसाव्या स्मृतिदिनानिमित्त मोफत किडनी आजार तपासणी शिबिर घेण्यात आलं. कुसुमबाई अशोककुमार छाजेड यांच्या स्मृतीप्रित्यर्थ छाजेड परिवारानं या शिबिरासाठी सहकार्य केलं. शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी सुनील छाजेड, शिवसेनेचे शहर प्रमुख दिलीप सातपुते, ओंकार शिंदे, आनंद छाजेड, समता छाजेड, अभिजित बळगट, निखिलेंद्र लोढा, डॉक्टर आशिष भंडारी, डॉक्टर वसंत कटारिया, सतीश लोढा, प्रकाश शलाणी, अजित पारेख, सुभाष मुनोत, नेफ्रोलॉजिस्ट डॉक्टर गोविंद कासट आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात निखिलेंद्र लोढा यांनी आनंदऋषीजी हॉस्पिटलच्या माध्यमातून सुरू असलेल्या कार्याची माहिती दिली. मान्यवरांनी हॉस्पिटलमधील सेवाकार्याचं कौतुक केलं. या शिबिरात एकशे पंचवीस रुग्णांची किडनीच्या आजारासंबंधी तपासणी करण्यात आली.
अशोकजी छाजेड यांनी आपल्या मातोश्रीच्या स्मृतिप्रित्यर्थ हे शिबिर आयोजन केलेलं आहे. हे कुटुंब छाजेड कुटुंबीय एक सामाजिक आणि धार्मिक कार्यात अग्रसर आहेत, तसेच आपल्या व्यवसायात यशस्वी उद्योजक म्हणून आहेत. म्हणूनच आपण समाजाला काही देणं लागतो, आपली समाजाप्रती काही बांधिलकी आहे, या भावनेतूनच दरवर्षी ते आनंद ऋषीजी हॉस्पिटलला मोठी देणगी देत असतात.
सीकेडीमध्ये गेला म्हणजे पूर्णपणे किडनी फेल झाली, त्यानंतर ते पाच सात वर्ष ॲव्हरेज त्याचं एक जीवनमान असतं. परंतु आपल्याकडे काही पेशंट दहा वर्षापासून, काही बारा वर्षापासून, काही लोक पंधरा वर्षापासून येत आहेत. त्याचं सर्व श्रेय डॉक्टर कासट सरांना व जी डायलिसिसची टीम आहे यांना जातं. या डायलिसिस डिपार्टमेंटमध्ये आनंदऋषीजी हॉस्पिटलकडून सर्व प्रकारचे जो जंतू संसर्ग कमी होण्यासाठीचे जे मार्ग आहेत, इंटरनॅशनल क्वालिटीचे जंतू इन्फेक्शन कंट्रोल कमिटी आपण आनंदऋषी हॉस्पिटलमध्ये काम करते. पाण्याचा पासून जो संसर्ग होऊ शकतो डायलिसिस रुग्णांना, ते वा त्या त्यासाठी आपण दर महिन्याला पाण्याची टेस्टिंग करतो. जवळजवळ पन्नास साठ हजार रुपयाच्यासाठी सेपरेट पाण्याच्या टेस्टिंगसाठी खर्च येतो आणि त्यामुळे खरोखर हे रुग्ण पंधरा वर्षापासून, सतरा वर्षापासून आनंदऋषी हॉस्पिटलमध्ये डायलिसिस करू शकतात. त्याचप्रमाणे डायलिसिस आपण जे करतो ते महात्मा ज्योतिबा फुले या योजनेअंतर्गत करतो, त्यामुळे रुग्णांना जवळजवळ शून्य खर्च येतो आणि पंधरा वर्षापासून, दहा वर्षापासून, बारा वर्षापासून हे जे रुग्ण येतात त्यांना या हॉस्पिटलमध्ये एकही रुपयाचा खर्च येत नाही या कारणांमुळे.
आचार्य आनंद ऋषीजी महाराज यांनी जन्म घेतला, ती खूप मोठी उपकार आपल्या या नगर शहरावर, नगर जिल्ह्यावर त्यांचा आहे. त्यांनी नगर जिल्ह्यामध्ये त्यांनी त्यांचा जन्म घेतला. या आनंद ऋषीजी हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण पाहतो अनेक गोरगरीब रुग्णांना त्याची प्रचंड मदत मिळत असते. नगर शहरातील अनेक हॉस्पिटल आहेत. आम्ही राजकीय क्षेत्रात असल्यामुळं कुठल्या कुठल्या हॉस्पिटलमधून फोन येतात, कुठल्या कुठल्या हॉस्पिटलमधून फोन येतात, आमचं एवढं बिल झालं, तेवढं बिल झालं, बिल कमी करा. परंतु आनंद ऋषीच्या हॉस्पिटलमधून कधी महिन्यातून एखादा रेअर केसमध्ये फोन येतो की आम्हाला थोडी बिलात सवलत द्या, आणि फोन केल्यानंतर त्याला जे काही सवलत शक्य आहे ती सर्व या ठिकाणची जी टीम आहे ते सगळं करत असते. हे सेवाभावी पद्धतीने चालवलं जाणारं हे हॉस्पिटलचं आपलं नगर जिल्हाच नाही तर बीड जिल्हा, आजूबाजूचे दोन चार जिल्ह्यामधून रुग्ण या ठिकाणी येत असतात आणि अत्यंत माफक दरामध्ये. मला तर वाटतं ते आता डोळ्याचे ऑपरेशन वगैरे तर एकदम म्हणजे सगळं मोफतच सगळं या ठिकाणी होत आहे. मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून सुद्धा अनेक रुग्णांना या ठिकाणी त्याचा लाभ मिळत असतो. महात्मा फुले जन आरोग्य योजना या दोन्ही योजनेमुळं गोरगरीब लोकांच्या जीवनामध्ये खूप फरक झालेला आहे. आपण पाहतो की दवाखाना म्हणजे अचानक आलेलं संकट असतं आणि ते अचानक अचानक आलेल्या संकटाला गोरगरीब लोकांकडे काही तरतूद नसते. अशा वेळी लोकांना सगळ्यात पहिले दिसतं ते आनंदऋषीजी हॉस्पिटल आणि त्या आनंदऋषीजी हॉस्पिटलमधून जो जाणारा रुग्ण आहे त्यातले नव्वद टक्के रुग्ण तर हसत घरी जातात.
की पेशंट येताना त्याला त्रास असतो, पण तो फार आनंदित होऊन त्याचा उपचार होऊन व्यवस्थित चांगल्या पद्धतीने तो घरी जातो. आज या निमित्ताने हे जे शिबिरचे आयोजन झालेले आहे, तर पेशंट तर बरा होतोच होतो, पण आनंदऋषी हॉस्पिटल एक पाऊल पुढे जाऊन अशा विविध प्रकारचे शिबिर घेऊन हा आजारच नाही राहावा किंवा आजार फार आटोक लवकर त्या ह्याच्यामध्ये आटोक्यात यावा, हा जो त्यांचा अथक प्रयत्न आहे त्याबद्दल त्यांना खरंच फार फार धन्यवाद. आजच्या या कार्यक्रमानिमित्त मी आनंदऋषीजी हॉस्पिटलचे जेवढं स्टाफ आहे, जेवढं डॉक्टर आहे त्यांना पण धन्यवाद देऊ इच्छितो. ते फार चांगल्या पद्धतीने पेशंटशी फार चांगली काळजी घेतात, त्यांच्या काही ज्या गरजा आहेत त्या व्यवस्थित पूर्ण करतात, घरापासून लांब असतानाही त्यांचा घरच्यासारखं वातावरण देतात, त्याबद्दल त्यांना फार फार धन्यवाद.
आभार प्रकाश छल्लानी यांनी मानले.
आनंद हॉस्पिटल त्यांचे अत्यंत आभारी आहे. आजच्या शिबिराचे प्रमुख तज्ज्ञ डॉक्टर डॉक्टर गोविंदजी कासट हे जे डी एम आहेत, तर त्यांचं मी जैन सोशल फेडरेशन आनंद हॉस्पिटलतर्फे अत्यंत आभार मानतो. आजच्या शिबिराचे प्रमुख पाहुणे श्री दिलीपजी सातपुते साहेब व श्री काकासाहेब शेळके, श्री सचिनजी जाधव, श्री रणजितजी परदेशी, सर्व सर्व मान्यवरांचा मी जैन सोशल फेडरेशन व आनंद हॉस्पिटलतर्फे आभार मानतो.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.